पुन्हा एकदा शिर्डी पोलीस आणि अन्न औषध प्रशासन टीमने गणेशवाडी परिसरातील आशिष खांबिया यांच्या आनंद निवास येथे धाड मारून लाखो रुपयांचा अंमली पदार्थ द्रव्याचा जप्त केलाय यावेळी घरातील हॉलमध्ये दहा बॉक्स पंधरा गोण्या भरून विविध प्रकारचा गुटखा अडवून आलाय पोलिसांनी हा गुटखा हस्तगत केला असून या वे वे का का के ला कारवाईत लाखो रुपयांचा गुटखा असल्याचे समजते मोठ्या रहिवासी ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात घरात हा गुटखा अडवून आला असून या कारवाईने एकच खळबळ उडाली शिर्डीत मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री चालू असून पण आज गुटक्याच्या गोडाउनवरच पोलिसांनी छापा मारून मुद्देमाल जप्त केल्याने पोलिसांच्या या दमदार कारवाईचे कौतुक होत आहे या घटनेचा पुढील तपास शिर्डी पोलीस अन्न औषध प्रशासन करीत आहेत आज सात पाच पंचवीस रोजी दुपारी शिर्डी पोलीस स्टेशन मार्फत आम्हाला कळण्यात आलं की एअरपोर्ट रोडवर एक राहत्या बंगल्यामध्ये प्रतिबंधित अन्न पदार्थ गुटक्याचा पार, पार मसाला साठा आहे त्या रुषांगानं आम्ही एकत्रित पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्या त्या ठिकाणी पोहोचलो तर त्या ठिकाणी एकूण पावणे चार लाखाचा तीन लाख पंच्याहत्तराचा प्रतिबंधित अन्न पदार्थ आम्ही जप्त केलेला आहे ह्या प्रतिबंधित अन्न पदार्थ हिरा पान मसाला आणि त्याची टोबॅको त्यानंतर डायरेक्टर पान मसाला आणि त्याची टोबॅको आणि आर पान मसाला आणि त्याची टोबॅको असं कंबाईन जे आहे त्याचं मिक्सर आम्ही जप्त केलं टोटल साधारणतः हा किती माल होता जवळपास आणि किती गोण्या किती काय काय बाराशे पॅकेट जो हिरा पान मसाला आहे जर दोन बॉक्स जे आहेत डायरेक्टरचे आणि चाळीस बॉक्स जे आहेत ते आर्मडी पान मसाल्याचे आरोपी कोण आहे मला ताब्यात घेण्यात आलाय का आशिष खाबिया म्हणून त्याचे जे साठा मालक आहेत त्यांना मी त्यांच्याविरुद्ध कारवाई चालू आहे पोलिसांनी त्यांच्याविधा गुन्हा नोंदवल नेमका कुठं सापडला त्यांच्या राहत्या आशिष खाबे यांच्या राहत्या घरामध्ये तो मुद्देमाल सापडला याच्यामध्ये असं लक्षात येतं की याचा गुप्ता सिंग जो आहे शिर्डीमध्ये दुसराच कोणीतरी आहे त्या अनुषंगाने काय तपास केला आता जो आहे आम्ही एफ आय आर देणार आहोत त्या आशिष खाबे विरुद्ध आणि पुढील तपास जो आहे पोलीस अधिकारी घेऊन त्या बाबतीत तो तपास करतील शिर्डीमध्ये सर पुढे जो कार्यरत आहे आपण काम करत आहात अशा पद्धतीने अनेक वर्षापासून गुटखा विक्री चालते मोठ्या प्रमाणात साठा सापडतो नाही वारंवार आपले कारवाई चालूच आहेत शिर्डीमध्ये जे काही प्रतिबिंध अन्नप्रार्थक किंवा इतरही जे आमच्या फूड अँड जे कारवाई असेल ते चालूच असतात तेव्हा आम्ही तुम्हाला अवगत वेळोवेळी करतो